पॉईंट काढून टाकायचे. हजार लिहायचे. चाचीचे म्हटलं तर काय होते? गुणाकार. ठीक आहे, पॉईंट काढून टाकायचे. हा, टक्के म्हटलं आहे, खालती दोन शून्य लावून टाकायचे. चाचीचे म्हटलं, पाच जसे तसे लिहून घ्यायचे. झालं इथपर्यंत क्लिअर? हा, आता वरती पाचच्या पॉईंट नंतर किती घर आहे इकडे? एक घर आहे, तर खालती एक शून्य देऊन टाकायचे. इथे किती शून्य आहे? दोन, एक दोन, तर खालती दोन शून्य. समजलं? क्लिअर कळलं? हा, आता काय करायचे? पहिले शून्य शून्य कट करून टाकू. एक दोन तीन, एक दोन तीन केले कट, बरोबर. आता भाग जाते का पहिले पाहून घ्यायचे. यांच्या गुणाकार करून टाकायचे. पाच पाच 25 भागीला किती आहे? 10,000 आहे. इथपर्यंत कोणाला नाही समजलं? अरे यहाँ तक की किसको नहीं समझा? समजलं? हा, आता समजून घ्या. 25 जसे तसे ठेवून टाकायचे. किती? 25 जसे तसे ठेवले. खालती शून्य किती आहे? चार. चार शून्य आहे, तर मागचे चार घर सोडून पॉईंट देऊन द्यायचे. एक दोन तीन चार पॉईंट शून्य हे आन्सर आहे. ठीक आहे.